श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 15 डिसेंबर रोजी म्हणजेच आज असणार आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. या दिवशी धनप्राप्तीसाठी आपल्या योगीही जुळून आले आहेत आणि या दिवशी माता अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे आणि त्यामुळेच या सर्व शुभ योगाचा लाभ आपल्यालाही मिळू शकतो. म्हणूनच या दिवशी फक्त 3 गोष्टी आवर्जून कराव्यात. या 3 गोष्टी कोणत्या आहेत आणि माता लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णेला कशा पद्धतीने प्रसन्न करता येईल याबाबतच चला सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अन्नपूर्णाय नमः लिहायला विसरू नका. तर रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमाही असणार आहे आणि वर्षातील ही शेवटची पौर्णिमा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचं विशेष पूजन, नामस्मरण, उपासना केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंतीही साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा रविमृग हा खास योग जुळून येणार आहे. याचबरोबर या दिवशी धनप्राप्तीचा योगही जुळून आला आहे. अतिशय शुभ योग मानला गेला आहे. या योगात चंद्रपूजनाची परंपराही आहे. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट करायची आहे ते म्हणजे आपण पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजन. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नानादी करून कार्य उरकल्यानंतर आपापले कुलधर्म, कुळाचार आणि कुळपरंपरेनुसार देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि शास्त्रशुद्ध पूजा करणे शक्य नसेल तर केवळ पंचोपचार पूजा करावी आणि मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंचीही पूजा करायची आहे आणि त्यांना या पूजेला विशेष असं महत्त्व आहे. त्यासोबतच या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजेचेही विशेष महत्त्व आहे. देवी लक्ष्मी नारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराची सदैव भरभराट होत असते असं म्हटलं जातं. त्याबरोबरच देवी लक्ष्मीचे मंत्र, श्लोक, स्तोत्र आवर्जून म्हणावे. म्हणणे जर शक्य नसेल तर विष्णू सहस्त्रनाम पठण करावं किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी पण चालेल. आता मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. शिवाय मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी चालिसा पाठ आवर्जून करावा. यामुळे आपल्याला आर्थिक संकटात मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेचं व्रत हे 15 डिसेंबर रोजी म्हणजे रविवारी करण्यात येणार आहे. या दिवशी व्रताचरणसुद्धा केले जाऊ शकतं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे या दिवशी भगवान सत्यनारायणाची पूजा करण्याचं विशेष महत्त्व असल्याचंही सांगितलं जात आहे. याशिवाय आर्थिक लाभासाठी, नोकरीसाठी आणि व्यवसायात वाढ होण्यासाठी सुद्धा देवी लक्ष्मीच्या विशेष मंत्राचा जप या दिवशी केला जाऊ शकतो. हा मंत्र कोणते आणि त्याचं पठण कशा पद्धतीने करावं तर आर्थिक लाभासाठी ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी अभ्योम नमा या मंत्राचा जप करावा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शांत चित्ताने या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यासाठी सकाळीच पूजेसाठी एका ठिकाणी दिवा लावून घ्यायचा आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि लक्ष्मी मूर्तीसमोर बसून पूर्ण आणि श्रद्धाभावाने हे मंत्र आपल्याला जप करत राहायचं आहे. आणि केवळ पैशासंबंधी समस्या सोडवत नाहीत तर करिअर प्राप्तीसाठी देखील संधी देऊ शकतात. हा उपाय नियमित केल्याने देखील आपल्या जीवनात कायमस्वरूपी सुख आणि शांती लाभण्यास मदत मिळू शकते. याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणखीन प्रभावी आणि शुद्ध मंत्र आहे तो म्हणजे ओम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम सिद्ध लक्ष्मी नमा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या या दिवशी मंत्र जप केल्यानं माणसाच्या जीवनात धन, समृद्धी आणि सुख शांती येण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त आणखीन एक महत्त्वाचा मंत्र आणि जो सर्वांच्या मुखी आहे तो म्हणजे ओम श्रीम ह्रीम कमले कमलाय प्रसिद्धे प्रसिद्धे श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमा. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी आणि आर्थिक फायदा मिळवण्यासाठी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या मंत्राचा जप देखील केला जाऊ शकतो. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर बसून तुपाचा दिवा लावून 108 वेळा या मंत्राचा जप करावा. यापैकी कोणताही एक मंत्र जप आवर्जून करावा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा शक्तिशाली मंत्र एक सोपा उपाय मानला गेला आहे. हे मंत्र नियमित जप केल्याने आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणण्यास हे उपयुक्त ठरू शकतात. याचबरोबर असं मानलं जातं की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून या मंत्राचा जप केल्याने आपली सर्व संकटे, कामे दूर मार्गी लागतात आणि घरात सकारात्मकता ऊर्जाही संचारते. याचबरोबर नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी एक सोपा आणि साधा मंत्र म्हणजेच ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः या मंत्र आपल्याला नोकरी मिळवण्यासाठी मदत करू शकतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या मंत्राचा किमान 11 वेळा तरी जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्याला लवकरात लवकर चांगली नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. शिवाय जीवनात अडथळे दूर होण्यास मदत मिळू शकतात. असं सांगितलं जातं की कोणी नोकरीत बढतीच्या शोधात असेल तर त्यांनी हा मंत्र म्हटला तरी तो फायदेशीर ठरू शकतो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची खऱ्या मनाने आणि विधिपूर्वक पूजा करून या मंत्राचा जप केल्याने मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. तर ही पहिली गोष्ट आहे जी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. याही व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते, जी देवी पार्वतीला समर्पित आहे. असं मानलं जातं की या दिवशी जो व्यक्ती खऱ्या मनाने देवी अन्नपूर्णेची पूजा करतो त्याच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि सुख समृद्धी राहण्यास मदत मिळू शकते. म्हणूनच अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघरात पिठाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. असं मानलं जातं की पिठाचा दिवा सर्वात शुद्ध मानला जातो. पिठाचा दिवा लावल्याने माता अन्नपूर्णाचा आशीर्वाद व्यक्तीवर राहतो आणि माणसाला सौभाग्यप्राप्तीही होते. याही व्यतिरिक्त वारंवार आर्थिक समस्या येत असतील तर हा पिठाचा दिवा सतत लावला जाऊ शकतो. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करून तिच्या धनाचा वर्षाव करावा. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अन्नधान्याची भरभराट होण्यास मदत मिळू शकते. अशी विधिवत पूजा केल्यानंतर दिव्याचा उपाय करावा. याच बरोबर चौमुखी दिवा आपल्याला देखील अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. दिवाचा प्रकाश पवित्रतेने प्रतीक आहे, म्हणून स्वयंपाकघरात चौमुखी दिवा हा लावायचा आहे. यामुळे स्वयंपाकघर पवित्र. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी उत्तर किंवा पूर्व दिशेला चार वातीचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. याच्या मदतीने व्यक्तीच्या इच्छापूर्ती होण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचं निवासस्थान मानले गेले, म्हणून स्वयंपाकघर स्वच्छ आणि शुद्ध ठेवणेही महत्त्वाचं आहे. दिवा लावल्याने स्वयंपाकघरात पवित्रता आणि सकारात्मकता तर येतेच, म्हणून या दिवशी फक्त तुपाचा दिवा लावा. मात्र त्याआधी गॅस शेगडीची स्वच्छ करून त्याची पूजा करून घ्यावी आणि यावेळी अन्नपूर्णे सदा पूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धम भिक्षाम देही पार्वती ओम ह्रीं नमो भगवते महेश्वराय अन्नपूर्णे स्वाहा या मंत्राचा जप करावा. अशा पद्धतीने मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णेची विधिवत पूजा करून त्यांना प्रसन्न करावं. याही व्यतिरिक्त तिसरी गोष्ट म्हणजे अशी की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि तशी विशेष परंपराही आहे. असं म्हटलं जाते की जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रदोष असेल तर त्याने मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करावी आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीची पूजा केल्याने तिचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. आणि पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंतीही साजरी केली जाते. तर अशा पद्धतीने आपण या तीन महत्त्वाच्या गोष्टी नक्कीच करू शकता. शिवाय मार्गशीर्ष पौर्णिमेला रविमृग हा खास योग जुळून आलाय. हा अतिशय शुभ योग मानला गेलाय. या योगात चंद्रपूजनाची परंपरा असल्याचे सांगितलं जातं. म्हणून चंद्रोदयानंतर मध घातलेलं दूध चंद्राला अर्पण करावं आणि चंद्राच्या बीजमंत्राचा यथाशक्ती जप करावा. चंद्राचा बीजमंत्र आहे ओम श्रम श्रीम श्रोम सम चंद्राय नमः. अशा पद्धतीने चंद्राच्या बीजमंत्राचा यथाशक्ती जप करावा. असं केल्याने देखील आपल्या घरात कधीही धनधान्याची कमी भासत नाही. शिवाय कुंडलीतील चंद्रग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळू शकतो. आणि तसेच यंदा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा धनप्राप्ती योग आणि माता अन्नपूर्णा जयंती असल्यामुळे आपण फक्त तीन गोष्टी करून आपल्या घरामधील सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराट आणण्यास नक्कीच अनुभव नक्की येईल. तर पूजा आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे संपूर्ण उपाय तुम्ही करून बघा आणि मंत्र जप करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.